Solapur railway स्थानकावर रेल्वे बोगीपासून बनवलेले सोलापूर एक्सप्रेस हे हॉटेल तयार करण्यात आले आहे. यावर माळढोक व सोलापुरी चादरची चित्रे काढून सजावट करण्यात आली आहे. सोलापूर रेल्वे विभागात प्रथमच रेल्वेच्या बोगीतून बसून जेवणाची संधी मिळणार आहे. यासाठी सोलापूर रेल्वे स्थानकावर एका बोगीत वातानुकूलित रेस्टॉरंट बनविण्याचे काम अंतिम टप्प्यात आहे. मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस रेल्वे स्थानकासह दादर, पुणे, नाशिक, नागपूर व हुबळी येथे यापूर्वीच बोगीतील हॉटेलचे प्रयोग केले असून प्रवाशांमध्ये ते लोकप्रिय ठरले आहे. सोलापूर रेल्वे विभागात अशा प्रकारचे रेस्टॉरंट प्रथमच सुरू होत आहे. विशेष म्हणजे याचा कंत्राटदार स्थानिक असून या हॉटेलामुळे स्थानिकांना रोजगार मिळणार आहे. गोवा, कोकण व केरळसारख्या सागरी किनारपट्टी लाभलेल्या प्रदेशात समुद्रात तरंगणाऱ्या बोटीतील हॉटेल्स प्रसिद्ध आहेत. याप्रमाणे रेल्वेतील जेवणाचा आनंद घेण्यासाठी चाकावरील हॉटेल्स ही थीम घेऊन रेल्वे प्रशासनाने रेल्वे कोच रेस्टॉरंट हा उपक्रम हाती घेतला आहे. आता सोलापूरकर व बाहेर गावाहून येणाऱ्या प्रवाशांना रेल्वेच्या बोगीत बसून जेवण मिळणार आहे. त्याबरोबरच हॉटेलच्या माध्यमातून रेल्वेला महसूलही मिळणार आहे. या हॉटेलवर एका बाजूला सोलापुरी चादरीवरील सुंदर नक्षीकाम केलेले आहे, तर दर्शनी भागात माळढोक पक्षी, भुईकोट किल्ला, महापालिकेची इमारत, इंद्रभुवन व सोलापूर विमानतळाची चित्रे रेखाटण्यात आली आहेत. अत्यंत सुबक अशा या चित्रांमुळे पर्यटकांना सोलापूरची वैशिष्ट्ये समजणार आहेत. पूर्वी रेल्वे स्थानकावरील हॉटेल म्हटले की अस्वच्छता असे समीकरण होते. आता यावर पर्याय म्हणून वेगळ्या लुकची हॉटेल्स रेल्वेने तयार केली आहेत. यामधून रेल्वे प्रशासनास महसूलही मिळणार असून प्रवाशांना रेल्वेत बसून जेवणाचा आनंद घेता येणार आहे. रेल्वे प्रशासनाने मागील अनेक दिवसांपासून कार्यपद्धतीत प्रचंड बदल केला आहे. येत्या काही दिवसात रेल्वेच्या बोगीतील रेस्टॉरंट प्रवाशांच्या सेवेत रुजू होणार आहे. या ठिकाणी पार्किंग, स्वच्छ आरओचे पिण्याचे पाणी यासारख्या सुविधा देण्यात येणार आहेत. यामध्ये शाकाहारी व मांसाहारी खाद्यपदार्थ मिळणार आहेत. स्थानिक खवय्यांना रेल्वेच्या बोगीत तसेच प्रवासाच्या घाईत असणाऱ्या प्रवाशांना पार्सल सेवाही देण्यात येणार आहे.